नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय वाळुंजकर. आपण पाहताय कायदा आणि मी. गेल्या पन्नास वर्षात मला या वकिली व्यवसायामध्ये जो विविध प्रकारचा अनुभव आला, त्या अनुभवातून एक कथा आपल्याला मला सांगावीशी वाटते. तर ती काही काही न्यायाधीश मंडळी ही कशी विवेकशून्य व भावनाशून्य असतात याबाबतचा एक महत्वाची कथा मला आपणास सांगावीशी वाटते. मित्रांनो, साधारण एकोणीसशे सहासष्ट सदुसष्टचा काळ असावा. त्या काळामध्ये एक न्यायाधीश महोदय, जे वरिष्ठ स्तर न्यायाधीश होते, दिवाळी न्यायाधीश, आणि त्यांच्या पुढं एक हिंदू लॉतला एक मोठा दावा चाललेला होता. त्या दाव्यामध्ये एका प्रतिष्ठित अशा तालुक्यातल्या एका घराण्यातील एका विधवा असलेल्या महिलेने वाटपाचा दावा दाखल केला होता. तो दावा होऊ नये म्हणून त्या घराण्यातील जी काही ज्येष्ठ मंडळी होती त्यांनी बराच आटापेटा केला, परंतु काही त्याचा उपयोग न झाल्याने शेवट त्या बहिणी, त्या महिलेने दावा दाखल. दावा केवळ तो वाटपाचा होता. तिचं एकच म्हणणं होतं की माझा नवरा हा अचानक गेलाय, एकत्र कुटुंबात आम्ही राहत होतो आणि या एकत्र कुटुंबात असताना माझा नवरा गेला, माझं आता इतर दिरांशी, भावजयांशी, सासऱ्याची सासऱ्याशी पटत नाही किंवा ते मला पटवून घेत नाही, तेव्हा मला माझा जो काही हिस्सा आहे घरामध्ये, जमिनीमध्ये काय जो असेल तो तो मला मिळावा. का तर आता माझा नवरा मयत झालाय. आपल्याला माहिती आहे की जर नवरा मयत झाला तरच बायकोला नवऱ्याच्या हिश्श्यातील वाटणी मागता येते, असा हिंदू कायद्यातील तरतुदी असल्यामुळं तिनं तो दावा दाखल केला. तिनं दावा दाखल केलाय ते प्रतिष्ठित पाटील घराणं होतं एका तालुक्यातल्या मोठ्या गावात, मोठ्या तालुक्यातील एक प्रतिष्ठित घराणं होतं. आजपर्यंत त्यांच्या घराण्यामध्ये कुणी दावा खटला वगैरे कधी घडलेला नव्हता. अत्यंत प्रतिष्ठित असं घराणं होतं. त्यामुळं दावा झालाय म्हटल्यानंतर सगळ्यांचीच घाबरगुंडी उडाली आणि काहीही करून कसंही करून तो दावा पूर्णतः नामंजूर कसा होईल याकडे त्या सर्व कुटुंबातील सभासदांनी आपलं लक्ष केंद्रित केलं. बलाढ्य असे त्यांनी वकील दिले. वादीचे वकील लिंगायत समाजाचे सज्जन असे एक वकील होते त्या काळातले. आणि खटला हा सुरू झाला. त्या खटला सुरू झाला म्हटल्यानंतर पहिल्यांदा पूर्वीच्या काळी, आता हल्ली आजकालच्या सी पी सीमध्ये वादीनी किंवा वादीच्या पक्षकाराने म्हणजे साक्षीदाराने प्रत्यक्ष सरतपासणीसाठी उभं राहायचं काही कारण नाही आहे. त्यांनी जरी शपथपत्र दिलं तरी पुरेसं आहे, परंतु त्या काळामध्ये शप म्हणजे प्रत्यक्ष सरतपासणी होणं आवश्यक होतं. त्याप्रमाणे त्या बाईची साक्ष सुरू झाली. बाईची साक्ष सुरू झाली. त्या बाईने सगळं अथपासून इथेपर्यंत सगळं काय जे घडलं, कसं कसं घडलं आणि तिला एकत्र कुटुंबातील असलेल्या स्थावर मिळकतीमध्ये कसा हिस्सा नवऱ्याच्या हिस्सामध्ये मिळतो हे तिनं सगळं सविस्तर सांगितलं. त्याप्रमाणे विरोध पार्टीच्या वकिलांनी तिची उलट तपासणी घेतली. प्रत्यक्ष जेव्हा हिची सरतपासणी सुरू होणार होती त्यावेळेला न्यायाधीश महोदयाने वादीच्या म्हणजे त्या महिलेच्या वकिलाला विचारलं की तुमचे किती साक्षीदार आहेत, आणखी किती तुम्ही साक्षीदार तपासणार आहे. तर त्यामध्ये एक भटजी आणखी एक कोणतरी असे दोन साक्षीदार मी तपासणार आहे असं वकील महोदयांनी सांगितलं मेहरबान कोर्टाला. मेहरबान कोर्ट म्हटले ठीक आहे, मग आज भड ते दोन साक्षीदार आणि त्या महिलेचा जबाब घेऊन विषय संपवून टाकू आपण. खटला हा अतिशय नावाजलेला असल्यामुळं तालुक्यातली बहुसंख्य मंडळी आणि जिल्ह्यातली बहुसंख्य मंडळी सुनावणीच्या वेळेला हजर होती आणि कोर्ट हॉल हा पूर्ण तुडुंब भरलेला होता. तर त्यावेळेला काय झालं, तिची उलट तपासणी झाल्यानंतर भटजीची साक्ष घ्यायचं असं ठरलं. कारण का खुद्द त्या प्रतिष्ठित कुटुंबाने या महिलेचं माझ्या मुलाशी, या घराण्यातील मुलाशी लग्नच झालं नाही अशी विचित्र असा विचित्र बचाव घेतलेला होता. त्यामुळे लग्न शाबित करणं ही जबाबदारी वादीवर होती, म्हणजे त्या महिलेवर होती. म्हणून भटजी तपासणं आवश्यक होतं, लग्न शाबित करणं आवश्यक होतं. ज्या भटजीने त्या त्यांचं लग्न लावलं त्या भटजीची तपासणी होणं आवश्यक होतं आणि भटजी येतो असंही म्हणालेला होता त्या तारखेला. फक्त भटजी मागणं येणार होता. सकाळच्या वेळेला हे लवकर आलेले होते सात साडेसातला आणि अचानक त्या भटजीनी एक मनुष्य पाठवला की बाबा माझ्या बायको मयत झालेली आहे, आत्ताच मयत झालेली आहे, नऊ साडेनऊची वेळ सकाळची आणि मी आज काय साक्षीला येऊ शकत नाही आणि त्यामुळं तारीख घ्यायला वकिलांना सांगा. असा त्यांनी त्यावेळचे कोरे नावाचे एक अत्यंत प्रसिद्ध असे वकील होते, तर वकील साहेबांना सांगा असं त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे तो मनुष्य धावत पळत एस टी गाठत आला, धापा टाकत तो अक्षरशः आला आणि हिची उलट तपासणी त्या महिलेची झाल्या झाल्या त्यांना हळूच कानामध्ये वकील साहेबांना सांगितलं की भटजीची बायको मयत झालेली आहे आणि त्यामुळं तारीख पुढची घ्यायला सांगितली. आता भटजीची बायको मयत झाली आहे, सकाळी नऊ वाजता मयत झाली आहे, इथपर्यंत बातमी आल्यानंतर कामकाजाला तारीख पडणार हे सरळच. लगेचच तिचा तिची उलट तपासणी झाल्यानंतर न्यायाधीश महोदयांना काय म्हणते, न्यायाधीश महोदय आत्ताच मला कळतंय, आत्ताच या माणसाकडनं निरोप आलाय की भटजीची बायको गेलेली असल्यामुळं भटजी काही शिराळ्याहून किंवा इस्लामपूरहून सांगलीपर्यंत येऊन साक्ष देऊ शकत नाही, तेव्हा पुढची तारीख द्या. वास्तविकता बाब अत्यंत किरकोळ होती. हा विषय काय फार ताणायचा वाढवायचा अशातलाही काय भाग नव्हता. वकील महोदयांनी व्यवस्थित मेहरबान कोर्टात समजावून सांगितलं की असा अशी व्यक्ती मयत झालेली आहे, भटजीची बायको गेलेली आहे आणि भटजीची बायको गेली असल्यामुळं आज काय तिची त्याची साक्ष होऊ शकत नाही, तेव्हा तारीख द्यावी. हा अगदी सोपा आणि साधा विषय होता. पण का कुणास ठाऊक त्या न्यायाधीश महोदयांना हा सगळाच काहीतरी खोटा प्रकार आहे आणि कोर्टाला मूर्खात काढण्याचाच प्रकार आहे असं का वाटलं देव जाणे, पण वाटलं. मग त्यांनी प्रश्नांची सरबत्ती न्यायाधीश महोदयांनी वकील महोदयांना कराय करायला सुरुवात केली. मग कोर्टाने काय केलं, सुरुवातीला सरबत्ती ठीक आहे म्हटले, एक दोन तीन दिवसात ठेवूया, उद्या परवा दिवशी असं मग न्यायाधीश महोदय म्हणाले. त्यावेळेला वकील महाशय काय म्हणाले, भटजीची बायको गेलेली आहे, ते ब्राह्मण समाजातले आहे, दिवस कार्य वगैरे सगळे असतात, साधारण एक एक तीन चार आठवड्यांनी ती तारीख ठेवली तर बरं पडेल, असं सुद्धा वकील महोदयाने काकुळतीला येऊन ममतेनं आणि अगदी ह्यानंच सांगितलं, काकुळतीला येऊन अर्ज करून सांगितलं की बाबा एक तीन आठवडे दिले नाही, असं करा म्हटले वकील साहेब. न्यायाधीश महोदय म्हटले आपण लेट आपण ठरवूया म्हटले. न्यायाधीश महोदय काय म्हणाले वकिलांना, वकील साहेब भटजीची बायको केव्हा गेली? आज सकाळी गेली. ते दिवस कार्य एकूण किती असतात? काय काही जण तेरा तेरा दिवस करतात, काही जण बारा दिवस करतात, काही जण अमुक करतात, चौदा दिवस असतात वगैरे वगैरे सगळं सांगायचं. हा मग आजपासून आपण मोजूया, आजचा दिवस तर गेला, आज गेलेत ना एक. अक्षरशः त्या न्यायाधीश महोदयाने बोट मोजायला सुरुवात केली दिवस काढायला. आज किती, पाच तारीख, पाच गेली, सहा गेली, सात गेली. मग वकील साहेब काहीतरी साधारण अकरा बारा तारीख किती आहे, बाराव्या दिवशी अकराव्या दिवशी असं काहीतरी आहे ना वकील साहेब, बारा तेरा हे जे दिवस आहेत ते अकराव्यातच करायची अशी काहीतरी पद्धत आहे ना. वकील महा महोदयांना न्यायाधीश महोदयांचं हे वागणं बिलकुल पसंत पडलं नाही. त्यांनी नापसंती दाखवली दाखवली परंतु प्रचंड संताप आलेला असताना देखील औचित्याचं शिष्टाचाराचं भान ठेवून ते कोरे वकील काय म्हणाले, न्यायाधीश महोदय भटजीची बायको गेलेली आहे, त्यांच्यामध्ये दिवस कसे करतात, अकरावा बाराव्यामध्ये करतात का बारावा तेराव्यामध्ये करतात का बारा आणि तेरा हे दिवस अकराव्यात करता, याची मला काय माहिती असणार. भटजीची बायको गेली म्हणजे ते वकील साहेब अशा पद्धतीनं बोलत होते, माझी बायको गेलेली नाही, भटजीची बायको गेलेली आहे, हे त्यांना त्यांच्या आवाजावरून, बोलण्याच्या टोनवरून त्यांना सुचवायचं होतं. तरी देखील न्यायाधीश महोदयांनी आपलं पालुपद चालूच केलं. बर, तेरा दिवस झाले, मग आता चौदावा एक दिवस असतो ना वकील साहेब, तरी वकील साहेब म्हणतात, साहेब भटजीची बायको गेल्या, मला काय माहिती. बर, चौदावा दिवस, हे कारण नसताना ही वेगळी ही चर्चा अक्षरशः निरर्थक चाललेली आहे. आणि दुर्दैवानं त्या वेळेला संपूर्ण कोर्ट हॉल भरलेला असताना न्यायाधीश महोदयाने भटजीच्या बायकोचा मृत्यूचा एक प्रकारे त्यांनी कुचेष्टा चालवलेली वाटत होती सर्वांना. शेवट काय झाले, हे फारच व्हायला लागल्यानंतर न्यायाधीश महोदय काय म्हणाले, चौदाव्या दिवशी ते म्हणजे हे असते ना हो, उदक शांत असते. नाईलाज असतो कोरे वकील म्हणते होय उदक शांत. मग आता उदक शांत झालं म्हणजे दुःख विसरतं ना, म्हणजे दुःख संपतं. त्यावेळेला कोरे वकील गर्जना करत म्हणाले, न्यायाधीश महोदय, ज्याच्या घरात मरतं त्याला कळतं की दुःख संपलं की अजूनही आहे, तुम्हा आम्हाला काय कळणार. आणि ताबडतोब वकील महोदयांनी काय केलं, एका ताबडतोब कुर्सीत लिहायला सुरुवात केली. त्यावेळेला ते जज महोदय काय म्हणते, आता तुम्ही काय करायला लागलाय अर्ज? नाही म्हणते, यातनं आता मी निवृत्तच होतो, रखरखच नको म्हणते. मग एवढं झाल्यानंतर मग न्यायाधीश महोदयाने तीन चार आठवड्याने तारीख ठेवली आणि मग पुढं कामकाज पुढच्या नंतर चाललं. तर अशा प्रकारचे एक एक वेळेला विवेकशून्य आणि भावनाशून्य न्यायाधीशही असू शकतात. आपण न्यायाधीशांच्याकडे बघताना एक दे देवदूत या या भावनेनं बघत असतो, पण कधी कधी त्यांचा सुद्धा आपल्या भावनावरचं नियंत्रण संपतं आणि कुचेष्टा करण्याची त्यांना सुद्धा लहर येते, पण त्याचे दूरगामी परिणाम होतात. यासाठी मी आपल्याला ही विवेकशून्य आणि भावनाशून्य न्यायाधीशची कथा सांगितली. आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.